महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बहिणींना आता मे महिन्याचा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे. याला निधी मंजूर झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी पेपरमध्ये जाहिरात आलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता लगेच सुरू, 11व्या हप्त्याची निधी मंजूर झालेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही, निधी मंजूर झालेली आहे 11व्या हप्त्याची. आता तुम्हाला 10वा हप्ता भेटला असेल, 10वा हप्ता तुमचा एप्रिलचा हप्ता भेटला असेल, तर 11वा हप्त्याची निधी मंजूर झालेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना 11वा हप्ता आता सुरू करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता चेकवर साईनसुद्धा झालेली आहे. बघा, इथं अशा प्रकारे चेक आलेला आहे, चेकवर साईन झालेली आहे. किती पैसे मंजूर झालेले आहे लाडक्या बहिणींना इथं पाहू शकता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 101 कोटी 40 लक्ष रुपये फक्त. बघा, 101 कोटी रुपये आणि 40 लक्ष बहिणींना, म्हणजे आता लाडक्या बहिणींना पैसे मंजूर झालेले आहेत. लाडकी बहिणींसाठी आता चेकवर साईन झालेली आहे. सर्व काही आपल्याला इथं दिसून येत आहे. आर्टिकल आलेला आहे, आजचा आर्टिकल आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये पैसे वाटपचा कार्यक्रम म्हणजे 11वा हप्ता वाटप सुरू होणार आहे. ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता जमा झालेला नसेल त्या बहिणींसाठी पण एक मोठी बातमी आली आहे, त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्यांना आता हप्ता मिळणार की नाही ते सुद्धा आता माहिती आली आहे. बहिणींसाठी मोठी बातमी बँकेकडून आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता जर तुमचा जमा झाला नसेल तर बँकेत जाऊन तुम्ही हे काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला बँकेमध्ये एप्रिलचा हप्ता तुमचा जमा होणार आहे. त्यांना मे महिन्याचा हप्ता जमा होणार की नाही ते सुद्धा मोठी माहिती आली आहे. ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आला नाही अशा बहिणींना मे महिन्याचा हप्ता जमा होणार का नाही ती सुद्धा माहिती आपल्याकडे आलेली आहे. सर्वात अगोदर आपण माहिती पाहूया की लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज जी आलेली आहे की मे महिन्याचा हप्ता त्यांच्यासाठी पैसे सरकारने जाहीर करण्यात आलेले आहे. सर्व काही आपल्याला चेक वगैरे साईन झालेला आहे, आर्टिकल आलेला आहे आणि नवीन GR आलेला आहे. सर्वात आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींसाठी एक नवीन GR तयार करण्यात आलेला आहे. हा GRच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींना कसं पैसे मिळणार आणि कधी पैसे मिळणार आणि कोणकोणत्या बँक खात्यात पैसे मिळणार आहे. हा इथं चेक करू शकता, साईन वगैरे झाली आहे. आता फक्त एकच काम तुम्हाला करावं लागेल. बघा, लाडक्या बहिणींना आता हप्त्यासाठी एक काम करणं अतिशय गरजेचं आहे, तरच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आला नसेल त्या बहिणींनी सुद्धा हे काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. मेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तात्काळ हे काम करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे काम केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्याच खात्यात जमा होणार नाही. बघा, आता बँकेकडून जो आता नवीन GR आलेला आहे बँकेकडून, तो GR मी तुम्हाला सांगतो, शासनाने ते मंजुरी दिलेली आहे. एक छोटंसं काम अर्जंटमध्ये तुम्हाला करायचं आहे तरच तुम्हाला पैसे जमा होतील. ठीक आहे, ते काम जर तुम्ही केलं तरच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार, नाहीतर हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही. ठीक आहे, नाहीतर मग उशीर होऊन जाईल. बघा, जर तुम्ही हे काम केलं नाही तर तुम्हाला उशीरसुद्धा होऊ शकतो आणि तुम्हाला जसं एप्रिलचा हप्ता तुम्हाला जमा झाला नाही त्याच प्रकारे तुम्हाला मे महिन्याचा सुद्धा हप्ता जमा होणार नाही. आणि मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता लगेच सुरू करण्यात येणार आहे. याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. तारीख वगैरे सांगतो, सर्व काही तुम्हाला आर्टिकल वाचून दाखवतो, पण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही घेऊन आलो आहे. म्हणून व्हिडिओला आत्ताच्या आत्ता लाईक करून टाका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही घेऊन येत असतो. व्हिडिओ पाहतानाच तुम्ही व्हिडिओला लाईक करून द्या, ठीक आहे. आता सरकारने 21 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्याचा हप्ता जो आता तयार वाटप होणार आहे त्यामध्ये आता 21 जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, 21 जिल्ह्यांमध्ये जमा होतील ते सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे, ठीक आहे. महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे की राज्य शासनाकडून बघा, आता केंद्राकडून जी निधी मंजूर होते ती राज्याकडे येते, राज्याकडून ती निधी आता महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या विभागाकडे येते, त्यानंतर यांच्या विभागाहून हे बँकांकडे दिली जाते, बँकेहून तुमच्या खात्यात पैसे येत राहतात, ठीक आहे. आता ही जी प्रोसेस आहे, पहिली प्रोसेस पार पडलेली आहे बघा केंद्राकडून, ठीक आहे. आता केंद्र शासनाकडून हे पैसे आलेले आहेत. केंद्र शासनाकडून हे पैसे कोणाकडे आले आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये केंद्राकडून पैसे आलेले आहेत. आता महाराष्ट्रामधून हे पैशाचा चेक साईन झालेला आहे, तो आता बँकेत दिलेला आहे. बघा, तो आता बँकेत तुमच्या खात्यात बँकांकडे तो चेक देण्यात आलेला आहे. आता बँके थ्रू तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होतील, ठीक आहे. आता हे जे पैसे जमा होणार डीबीटीच्या माध्यमातून, डायरेक्ट बँक ट्रान्सफर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होता. म्हणून आता बँकांनी जे आता लिस्ट जाहीर केलेली आहे ती 21 जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून लिस्ट जाहीर करण्यात आली आहे की 21 जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप होणार मे महिन्याचा हप्ता. आता डीबीटीच्या माध्यमातून जे पैसे जमा होणार आहेत तुमचं आधार कार्डच्या माध्यमातून पैसे जमा होतील. बघा, लक्षात घ्या, तुमचा आधार कार्ड जर बँक खात्याशी लिंक असेल तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला देतो की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता वाटप होणार आहे तो हप्ता सरळ तुम्हाला 1500 वरनं ही स्कीम आता 2100वर आलेली आहे. बघा, अतिशय आनंदाची बातमी आहे. 1500वरनं आता ही स्कीम 2100 रुपये प्रमाणे तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी. 2 कोटी 35 लाख बहिणींना 2100 रुपये प्रमाणे हप्ता वाटप होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आता 2100 रुपये प्रमाणे तुम्हाला लाडकी बहिणीचा हप्ता जमा होणार आहे. याची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. आणि सर्वात प्रथम ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता भेटला नसेल त्या बहिणींना सुद्धा आता मागील हप्ता मिळणार आहे.
त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. महत्त्वाकांक्षा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तो निर्णय कशाबद्दल आहे? तो निर्णय जर त्या नियमांचं पालन जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं वाट पाहण्याच्या बहिणींची प्रतीक्षा संपली. बघा, आता वाट पाहणाऱ्या बहिणींची आजपासून पूर्ण प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व बहिणींना मे महिन्याच्या आता लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता तुम्हाला याच हप्त्यामध्ये तुम्हाला देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मोठी खुशखबर, मोठी बातमी समोर आलेली आहे. आता मे महिन्याचे देखील पैसे मिळणार. बघा, लाडक्या बहिणींना मे महिन्याचे देखील पैसे मिळणार. ज्यांना अजून मे महिन्याचे पैसे आले नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. लाडकी बहीण योजना आता सरकारने 21 जिल्ह्यात वाटपची मंजुरी दिलेली आहे. म्हणजे 21 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपची मंजुरी देण्यात आलेली आहे. चेकवर साईनसुद्धा झालेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. महिलांचा हप्ता जमा होत असेल. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मोठा निर्णय जाहीर झाला आहे. पण मे महिन्याचा हप्ता जर आता पाहिजे असेल तर एक काम अर्जंटमध्ये तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे मे महिन्याचा हप्ता त्याच बहिणींना दिला जाईल, ज्या बहिणी हे काम करून घेतील त्याच बहिणींना मे महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. आता आपण पूर्ण 36 जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले याची पूर्ण आपण आराखडा इथं पाहू शकतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही सर्वात अगोदर पाहणार की आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांपैकी कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे हे पूर्ण महाराष्ट्राच्या आपल्याकडे नकाशा आलेला आहे. ठीक आहे, जवळपास 22 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट झालेले आहे. तुम्हाला 22 जिल्ह्यांची नावं सांगतो. सर्वात अगोदर इथं पाहू शकता सिंधुदुर्ग जिल्हा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर कोल्हापूर इथं पाहू शकता तुम्ही, कोल्हापूरला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. इथं कोल्हापूर आहे. त्यानंतर सांगली, सांगलीला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर रत्नागिरी, रत्नागिरीला पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर सातारा बघा, त्यानंतर तुम्हाला साताऱ्याला पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर सोलापूर बघा, सोलापूरला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर रायगड, रायगडला पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर ठाणेला पैसे वाटप झाले, पुण्याला पैसे वाटप झाले, धुळ्याला पैसे वाटप झाले, जळगाव, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पालघर, ठीक आहे, त्यानंतर अहमदनगर आणि संभाजीनगर. ठीक आहे, संभाजीनगरला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर जालना, धाराशिव, बीड, त्यानंतर लातूर, त्यानंतर नांदेड, यवतमाळ, नंदुरबार. ठीक आहे, नंदुरबार आपलं राहिलेलं आहे. अशा प्रकारे या 22 जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. त्यामधून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या 22 जिल्ह्यांपैकी पैसे वाटप कंप्लीट झालेले आहे. 1500 रुपये प्रमाणे हप्ता वाटप झालेला आहे. अशा पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1500 रुपये प्रमाणे हप्ता वाटप झालेला आहे. ठीक आहे, 10वा हप्ता. आता लाडक्या बहिणींना, ज्या बहिणींना 2100 रुपये आलेले असतील ते सर्वात मोठा प्रश्न येतो की या बहिणींना 2100 रुपये कसं आले. तर तुम्हाला माहिती आहे की शासनाने Ladki bahin योजनेसाठी वेगवेगळे नियम ठेवण्यात आलेले आहे. तर सर्वात प्रथम जो नियम आहे तो नियम तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ज्या बहिणी नमो शेतकरीचे पैसे घेतात त्या बहिणींना Ladki bahin योजनेचे पैसे नाही. बघा आता त्यांना 600 रुपये, बघा आता 600 रुपये कसं आलेले आहे की नमो शेतकरी योजनेचे त्यांना पैसे आलेले आहेत. त्यांना माहिती आहे की Ladki bahin योजनेचे त्यांना 1500 रुपये आलेले नसतील, त्यांना नमो शेतकरीचे पैसे आलेले आहे 600 रुपये असं त्यांना आलेले असतील. ठीक आहे, आणि 1500 रुपये Ladki bahin योजनेचे त्यांच्या अकाउंटला जमा झाले असतील. चुकून हे जमा झालेले आहे त्यांना 1500 रुपये प्रमाणे Ladki bahin योजनेचे आणि 600 रुपये नमो शेतकरीचे जमा झालेले आहे. अशा बहिणींना 2100 रुपयाचा मेसेज आलेला आहे. अशा महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर आणखी बोटावर मोजण्यासारख्या बहिणींनाच पैसे आलेले आहे. असं काय दरवेळेस चूक होत नाही, चुकून त्यांच्याकडे पैसे गेले असेल म्हणून त्यांना 2100 रुपये प्रमाणे आलेले आहे. अजूनही 2100 रुपये प्रमाणे हप्ता चालू केलेला नाही. हे महत्त्वाचं आहे की 2100 रुपये प्रमाणे अजून हप्ता चालू केलेला नाही, फक्त 1500 रुपये प्रमाणे हप्ता तुम्हाला मिळत आहे. ठीक आहे, अशा प्रकारे या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होत आहे. इथं पाहू शकता आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. माहिती पाहू शकता तुम्ही इथं. मुख्यमंत्री Ladki bahin योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाडक्या बहिणींचा आधार कार्ड लिंक असलेले बँक खात्यात जमा केले जातील. बघा हे सुद्धा आदितीताई तटकरे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की कोणत्या बहिणींना पैसे येणार, आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात त्यांच्या पैसे जमा होतील. बघा सन्मान निधी जे पात्र बहिणी असणार हे सुद्धा एक मेन्शन केलेलं आहे. यात पाहू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींना सन्मान निधी पात्र लाडक्या बहिणींचा आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात पैसे जमा केले जात आहे, म्हणजे पैसे जमा होत आहे. सन्मान निधी कोणाला, ज्या पात्र आहे, ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना तर अद्याप पैसे दिले जाणार नाही. आणि ज्या बहिणींचा आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याशी लिंक असेल त्याच बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होत असतील. म्हणून जर आधार कार्ड तुमचं व्यवस्थितपणे बँक खात्याशी लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, तरच तुम्हाला पैसा येणार आहे. ठीक आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, एप्रिलचा हप्ता जमा होतोय. आपले आता आदितीताई तटकरे यांनी तोच ट्विटरच्या माध्यमातून पुढची जी माहिती दिली, पुढील 2 ते 3 दिवसातील ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींच्या निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. सर्व पात्र बहिणींच्या खात्यात सर्व निधी जमा होणार आहे. ठीक आहे, आता शासनमार्फत जे आता निधी जमा होणार आहे ते सर्व बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुम्हाला अजून पैसे आलेले नसतील तर तुम्ही 2 ते 3 दिवस वाट पाहू शकता, कारण Ladki bahin योजनेचा जो हप्ता जमा होतो तो टप्प्याटप्प्याने पैसे येत राहतात. ठीक आहे, पहिला टप्पा तुम्हाला आधीच सांगितलं आहे की 60 लाख बहिणींना पैसे आलेले आहे. दुसरा टप्पा 75 लाख बहिणींना पैसे येणार. तिसरा टप्पा असणार आहे तो काहीतरी त्यामध्ये पर्सेंटेज वाढतं, त्यामध्ये तुम्हाला 40% बहिणींना पैसे येणार, म्हणजे तुम्हाला कदाचित 1 कोटी बहिणींना उद्या पैसे येतील असं शासनाच्या माहितीनुसार जो GR आहे त्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय. 1 कोटी बहिणींना पैसे उद्या येतील, म्हणजे उद्या भरपूर बहिणींना पैसे येऊन जाणार आहे. उर्वरित 5 ते 10% बहिणींनाच फक्त 2-3 दिवस वाट पाहावं लागेल, बाकी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला पैसे आले की नाही आणि तुम्हाला पूर्ण 10 हप्ते भेटले की नाही. मागील कुठला हप्ता बाकी असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले, कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहता ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.